Arnav Khaire या मराठी तरुणाच्या आत्महत्या प्रकरणावरून मराठी अमराठी वाद पेटलेला आहे आणि या आत्महत्या प्रकरणावरून आता भाजप आणि ठाकरेंविरोधात आंदोलन करणार आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिस्थळावर जात भाजपकडून सद्बुद्धी द्या प्रार्थना आंदोलन करण्यात येणार आहे. शिवसेना उबाठा आणि मनसेकडून समाज समाजामध्ये भाषावाद आणि प्रांतवाद पसरवण्याचा भाजपकडून आरोप करण्यात येतोय. आंदोलनासाठी मुंबई भाजप अध्यक्ष amit satam आणि काही महत्त्वाचे नेते दुपारी बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर पोहोचणार आहेत. दरम्यान मनसे आणि शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी समोरासमोर येण्याची शक्यताही वर्तवली जाते.
तमाम मराठी जनता आणि मुंबईकर uddhav thackeray आणि raj ठाकरेंना प्रश्न विचारते की तुम्ही आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता ज्या प्रकारचं विष या समाजा समाजामध्ये आपण पसरवताय आणि त्याच्यामुळे आज एका मराठी तरुणाला, मराठी युवकाला आपला जीव गमवावा लागला. येणाऱ्या काळामध्ये मराठी माणूस आणि मुंबईकर तुम्हाला कदापि माफ करणार नाही.
संदर्भात अधिक माहिती देतील माझे सहकारी राहुल झोरी आपल्याला. राहुल,
एकंदरीत बघितलं तर मराठी युवक अर्णव खैरे याच्या बाबतीत जो प्रकार ट्रेनमध्ये घडला त्यानंतर एकंदरीत मनसे आणि काँग्रेस यासोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला भाजपकडून निशाणा करण्यात येते. याच संदर्भातली श्रद्धांजली सभा ही जी आहे ती बाळासाहेब ठाकरे स्मृती स्थळाजवळ भाजपकडून आयोजित करण्यात आलेली आहे. भाजपचे मुंबई अध्यक्ष amit satam यांच्या नेतृत्वात सर्व भाजपचे प्रमुख पदाधिकारी यासोबतच भाजपचे नेते आणि आमदार अतुल भातखळकर, महामंत्री पवन त्रिपाठी, युवा मोर्चा अध्यक्ष या सगळ्यांसोबत ही मंडळी जी आहे ती एकवटली. एकंदरीत बघितलं तर uddhav thackeray यांच्यासोबतच मनसे प्रमुख raj thackeray आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आता तरी सद्बुद्धी द्या अशा पद्धतीचा बॅनर जे आहेत या सगळ्यांच्या हातात दिसत आहेत. तोंडावर काळी पट्टी आणि बाळासाहेबांकडे म्हणजेच बाळासाहेबांच्या स्मारकाकडे कुठे ना कुठे हे जे विष या दोन्हीकडून मराठी अमराठीचं पेरलं गेलं त्याच्यावर भाजपनं निशाणा साधला. एकंदरीत बघितलं तर त्या सगळ्या मागं तर राजकीय घडामोडी बघायच्या असतील तर अगदी दोन दिवसांपासून काँग्रेसनं ज्या स्पष्टपणे सांगितलं की मनसेसोबत कोणत्याही पद्धतीनं एकत्र जाणार नाही, मात्र दुसऱ्या बाजूला भाजपच्या भाजपला रोखण्यासाठी आणि मुंबईत भाजपला पूर्णपणे ताकद कमी करण्यासाठी एकंदरीत बघितलं तर शरद पवार यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता आणि या मध्यस्थी दरम्यान मनसे शिवसेना आणि यासोबतच काँग्रेस देखील मुंबई महानगरपालिकेत सामोरं जावं, म्हणजेच राष्ट्रवादी, मनसे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस या सगळ्यांची महाविकास आघाडी मुंबईत देखील कायम राहावी यासाठी शरद पवार प्रयत्न करत असतानाच भाजपकडून मात्र आता मनसे आणि काँग्रेसची एक जोरदार कोंडी करण्यात येते असंच म्हणावं लागेल. एकंदरीत बघितलं तर काँग्रेसचा एक मतदार एक एक चांगलं पॉकेट जर बघितलं तर त्या ठिकाणी देखील अमराठी मोठ्या संख्येनं काँग्रेसच्या देखील पाठीशी आहे आणि त्यामुळं कुठे ना कुठे मराठी विरुद्ध अमराठीचा फटका जो आहे तो मनसेसोबत गेल्यानंतर काँग्रेसला बसू शकतो आणि त्यामुळं याच संदर्भात यात एक, एक राजकीय उत्तर प्रत्युत्तर देण्यासाठी भाजप, मुंबई भाजपची ही एक आंदोलनाची खेळी म्हणता येईल. आणि एकंदरीत बघितलं तर ही सगळी मंडळी आज कुठल्याही पद्धतीनं आंदोलन घोषणाबाजी न करता, कुठल्याही पद्धतीनं गोंधळ न घालता तोंडावर काळी पट्टी आणि हातात मराठी युवक स्वर्गीय अर्णव अर्णव गोरे याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचे बॅनर नाही तर फक्त संपर्काचं माध्यम आहे, एकंदरीत संघर्षाचं नाही, अशा पद्धतीचा संदेश मुंबई भाजपकडून दिला जातोय. आणि येत्या काळात देखील या मुद्द्यावर जास्तीत जास्त मराठी आणि अमराठी संदर्भात काही कोंडी मनसे आणि काँग्रेसची करता येते का, हाच प्रयत्न भाजपकडून या माध्यमातून होताना दिसतोय.
राहुल, काही आंदोलनकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला मिळतील?
सध्याची परिस्थिती बघितली सुमित तर या आंदोलनाचा मूळ उद्देश जो आहे तो कोणत्याही पद्धतीची घोषणाबाजी नाही, प्रतिक्रिया नाही, तर स्पष्टपणे तोंडावर काळी पट्टी बांधत मूक आंदोलन या आंदोलकांकडून केलं जाते. कोणत्याही पद्धतीची प्रतिक्रिया किंवा या संदर्भातली भूमिका ही त्यांनी स्पष्ट केलेली नाहीये. मात्र श्रद्धांजली सभा आणि आपल्या बॅनर्सच्या माध्यमातूनच फक्त आपली प्रतिक्रिया उठ-, उमटवण्याचा की सद्बुद्धी द्या हीच प्रार्थना श्रद्धांजली सभेमध्ये कोणत्याही पद्धतीची राजकीय प्रतिक्रिया किंवा याबाबतची भूमिका जी आहे ती आंदोलनकर्त्यांकडून किंवा कोणत्याही भाजपच्या नेत्यांकडून घेतली गेली नाही.
हम्म
अर्थात काही वेळातच मुंबई अध्यक्ष amit satam हे कदाचित यावर प्रतिक्रिया देतील. मात्र सध्या जर बघितलं तर मराठी विरुद्ध अमराठीच्या मुद्द्यावर जिथं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे एकत्र आहे त्याच ठिकाणी काँग्रेस देखील एकत्र येऊ शकतो.
हम्म
मात्र त्यांना कुठेतरी एकत्र येऊ नये आणि मराठी अमराठीच्या मुद्द्यामध्ये अजून काँग्रेसने या दोघांपासून दूर जावं अशाच पद्धतीची खेळी ही भाजपकडून खेळली जाते की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात होते.
या सगळ्या संदर्भात पोलिसांनी आंदोलन करण्यासाठी परवानगी राहुल दिली आहे का? कारण पोलीस कारण ह्या सगळ्यामध्ये आता मनसैनिक आणि शिवसैनिक देखील इथे जमू शकतात आणि त्यामुळे वातावरण तंग होऊ शकतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी परवानगी दिली आहे का आणि पोलिसांनी नेमकी काय खबरदारी घेतली आहे?
अर्थात कुठल्याही पद्धतीनं शिवाजी पार्क परिसरात खास करून बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिस्थळ असणाऱ्या ठिकाणी कोणताही गोंधळ किंवा गैरप्रकार होऊ नये यासाठी दोन्ही बाजूनं अगदी भाजपचे कार्यकर्ते हे शिवाजी पार्कमधीलच सावरकर भवन याच्या समोर जे आहे ते जमलेले, तर दुसऱ्या बाजूला अगदी काही हाकेच्या अंतरावर जे स्मारक आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. गोंधळ होणार नाही अर्थात परवानगी पोलिसांकडून या आंदोलनाला देण्यात आली होती आणि अर्थातच मूक सम मूक आंदोलन आहे, आदरांजली किंवा श्रद्धांजली देण्यासाठी हे आंदोलन असल्या कारणानं भाजपकडून अद्याप पावे तो कोणताही गोंधळाचा प्रकार घडणार नाही अशी काळजी किंवा अशी यंत्रणाच त्यांनी मुळात घेतलेली आहे आणि त्यामुळं हे सगळे कार्यकर्ते दुसऱ्या बाजूला स्मृतिस्थळाकडे जाणार नाहीत याची देखील खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते. मात्र एकंदरीत आजच्या आंदोलनाचा संपूर्ण पवित्रा पाहता येत्या काळात आपण बघतोय की दुसऱ्या बाजूला बाळासाहेब ठाकरे स्मृतिस्थळाच्या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. सावरकर भवनाच्या समोर कार्यकर्ते जमलेत, अगदी उद्यान गणेश मंदिराजवळ हे सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि एकाच जागी थांबून हातात फक्त बॅनर्स घेऊन आणि तोंडावर काळी पट्टी बांधून हे श्रद्धांजली जे आहे ती अर्पण केली जाते आणि सोबतच बॅनर्सच्याच माध्यमातून कुठलीही प्रतिक्रिया न देता आपली भावना किंवा खरं तर याला राजकीय खेळी म्हणणं अतिशय योग्य ठरणार आहे, कारण ज्या पद्धतीनं मागच्या दोन दिवसांमध्ये शरद पवार यांची चर्चा जी आहे ती सुरू झाली की काँग्रेस आणि मनसे यांनी देखील एकत्र यावं.
हम्म हम्म बरोबर आहे. राहुल, मी तुम्हाला थोडं थांबवतोय. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे देखील जोडल्या गेल्यात. सुषमाताई, आपण बघतोय सध्या भाजपकडून आंदोलन केलं जातंय, बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर जाऊन ते आंदोलन करतात, सद्बुद्धी द्या असं त्यांचं म्हणणं आहे आणि मराठी अमराठी वाद ठाकरे गटाकडून केला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे.
भाजपच्या लोकांचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांना सतत वाद घडवून आणायचे असतात. त्यांना कुठल्याही महत्वाच्या प्रश्नांवर, जे लोकाभिमुख प्रश्न आहेत, त्यावर चर्चाच घडू द्यायची नसते. जर अशा पद्धतीने एखाद्याचा म्हणजे त्याचा जीव जाणं हे दुर्दैवी आहे, पण जर त्याला कारणीभूत म्हणून जर भाजपा अशा पद्धतीने आंदोलन करत असेल तर भाजपाने स्वतःचा चेहरा एकदा आरशात बघावा की या राज्यामध्ये मराठा ओबीसी असा वाद करून किती लोकांचे जीव भाजपाने घेतले. या न्यायाने मग देवेंद्रजी आणि एकूण भाजपावर किती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावे लागतील, किंवा या सगळ्यांमध्ये हिंदू मुस्लिम किंवा अनेक धार्मिक वाद उपलब्ध करून निर्माण करून ज्या पद्धतीने भाजप आणि भाजपच्या अत्यंत नवथर नेत्यांनी जी वक्तव्य केली त्यामुळे किती संसार उद्ध्वस्त झाले. त्यामुळे हा जो सगळा प्रकार आहे, हे सगळे उद्योग आहेत, हे उद्योग भाजपाचे उद्योग आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा कुठलाही जातवाद, प्रदेशवाद किंवा ह्या असल्या कुठल्या भानगडीत पडत नाही. हा, पण मराठी अस्मितेसाठी आम्ही लढत राहू. त्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने पालिकेच्या निवडणुकीच्या आधी गलिच्छ राजकारण करण्याचा प्रयत्न भाजपाकडून होतोय तो प्रयत्न मात्र अजिबात लोक तुमचा यशस्वी होऊ देणार नाही.
सुषमाताई, आता सध्या amit satam मुंबईचे अध्यक्ष आहेत भाजपाचे आणि मराठी युवक स्वर्गवासी अर्णव खैरे असा असा फलक त्यांच्या हातात आहे. म्हणजे ते मराठी अमराठीचा वाद भाजप म्हणतंय की ठाकरे गटाकडून केला जातो, पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या हातामध्ये असलेल्या फलकावर मराठी युवक असं ठळकपणे त्यांनी लिहिलंय. मग राजकारणासाठी फक्त वापर होतोय असं वाटतं?
आणि अमित अमित साटमचं तर राजकारण, amit satam हा माणूस मुळात त्यांच्या सगळ्या बुद्ध्यांकाची मला कीव करावीशी वाटते. अमित साटमांची ठेकेदारी कुणाकुणासोबत आहे, त्यांची भागीदारी कुणाकुणासोबत आहे हे आधी त्यांनी जाहीर करावं.
हम्म
अमित साटमांच्या उत्पन्नाचे स्रोत कोणत्या मार्गाने आहेत आणि कसे आहेत आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या म्हणजे मराठी आणि परप्रांतीय यापैकी नेमके कुणाकुणाचे त्यांनी बळी घेतलेले आहेत, कुणाकुणाचे खिसे त्यांनी भरलेले आहेत आणि त्यातल्या मराठी माणसाचे किती खिसे रिकामे केलेले आहेत याची उत्तर आधी अमित साटमांनी द्यावी, मग आमच्याशी बोलावं.
हम्म नक्कीच नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या हम्म
त्यामुळे जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पे पत्थर नहीं फेंका करते.
नक्की धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर ही दृश्य आपण बघतोय मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्क या परिसरामध्ये भाजपाकडून आंदोलन केलं जात आहे. मराठी युवक अर्णव खैरे याच्या मृत्यूनंतर अमराठी मराठी वाद झाले आणि या सगळ्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गट जबाबदार आहे असं म्हणणं आहे भाजपाचं आणि म्हणूनच त्यांच्याकडून हे आंदोलन केलं जात आहे. सद्बुद्धी द्या असं म्हणत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळावर जाऊन भाजपा हे आंदोलन करणार आहे. अगदी काही अंतरावरच उद्यान गणेश मंदिर आहे आणि त्याच परिसरात भाजपाकडून हे आंदोलन केलं जात आहे.